पुढचा रिपोर्ट. राजकारण आणि गुन्हेगारी या एका नाण्याच्या दोन बाजू वाटाव्यात अशी अनेक ठिकाणची परिस्थिती. राजकीय नेते मनी, मसल आणि पॉवरसाठी अशा प्रवृत्तीला बळ देतात, त्याचा दीर्घकालीन परिणाम समाजावर होतो. गंभीर गुन्ह्यातले आरोपी असणाऱ्यांना जाहीररित्या राजाश्रय देणं अलीकडे वाढलंय. तुळजापूरमध्ये ड्रग्ज प्रकरणातील आरोपींचा भाजप प्रवेश त्याचं एक छोटं उदाहरण. काय आहे तुळजापुरातील ड्रग्ज प्रकरण आणि राजकीय घमासान, पाहूया.
तुळजापुरातील हा दिमाखदार पक्षप्रवेश सोहळा नगर परिषद निवडणुकीसाठी होतोय. तुळजापूरचे माजी नगराध्यक्ष संतोष परमेश्वर जे ड्रग्ज प्रकरणातील आरोपी आहेत आणि जामिनावर बाहेर आहेत. प्रचंड विरोध आणि आक्षेपानंतरही भाजपनं त्यांना पक्षप्रवेश दिला आणि पावन करून घेतलं. यावेळी भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यासोबत व्यासपीठावर तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील जामिनावर बाहेर असलेले चंद्रकांत उर्फ बापू कने, पिटू गंगणे हे देखील उपस्थित आहेत.
जो नरेंद्र मोदी साहेबांनी, देवेंद्रजींनी व आमच्या आमदार लाडके राणादादांनी जो निधी भरघोस तुळजापूरसाठी आणला आहे आणि त्यातून जो विकास होणार आहे तुळजापूरचा, त्याला कुठेतरी आकर्षित होऊन मी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. पण मी 4 वेळा ह्याच्या आधी नगरसेवक आहे. माझा वार्डसुद्धा बघा तुळजापुरात एक नंबरच आहे. तसं ती वार्ड जसं सुंदर झालं माझं, तसं तुळजापूर बी सुंदर व्हावं, त्या हेतूने मी भाजपमध्ये प्रवेश केला आहे.
पिढी बर्बाद करणाऱ्यांना राजाश्रय दिला जात असल्याचा घणाघात खासदार ओमराजे निंबाळकरांनी केला. ड्रग्ज प्रकरणाचे खरे सूत्रधार राणा पाटील असल्याचा सनसनाटी आरोप सुद्धा त्यांनी केला.
एकंदर तुळजापूर शहराला या ड्रग्जमुळं बदनाम करणारी खरं तर ही लोक आहेत आणि बदनामीपेक्षा तिथल्या तरुण युवकांना ह्या व्यसनाच्या आहारी घालणं म्हणजे अक्षरशः पुढची पिढी बर्बाद करणारी ही माणसं आहेत. आणि अशा माणसाला जर एखादा पक्ष प्रवेश देत असेल, राजकीय आश्रय देत असेल, तर मी तुळजापूरच्या जनतेला आवाहन करेन की बाबा आता ह्या लोकांचा हिशोब करण्याची वेळ लवकरच तुमच्यावर आहे.
महाविकास आघाडीतील मित्रपक्ष Congress नं ओमराजेंच्या सुरात सूर मिसळला. ड्रग्ज माफियांसाठी भाजपनं नवीन मशीन आणल्याचा टोला विजय वडेट्टीवारांनी लगावलाय.
नाही, आता ड्रग्सवाले आहेत, माफिया आहेत, बुकी आहेत, यांच्यासाठी नवीन मशीन आणलेली आहे त्यांनी आणि त्या मशीनमध्ये ते घालतायत. जो ड्रग्स अधिक ड्रग्स विकणारा असेल, ड्रग्स पोचवणारा असेल, ड्रगलर असेल, माफिया असेल, गुंड असेल, सर्वात मोठा गुंड आहे, त्याच्यासाठी सगळी मोठी मशीन, 3 प्रकारच्या मशीन ठेवल्या आहेत भाजपने. त्याच्यात घालतात, बाहेर काढतात आणि त्यांच्यासाठी शुद्ध करून घेतात. आता काय जनाची नाही मनाची नसेल तर त्यावर बोलण्यात काय अर्थ आहे?
खासदार सुप्रिया सुळे यांनी तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना खुलं पत्रच लिहिलं आणि तातडीनं कारवाईची मागणी केली. त्या पत्राचे हायलाइट्स पाहूयात.
तुळजापूरमध्ये ड्रग्ज तस्करी प्रकरणातील आरोपींचे प्रवेश भाजपच्या पक्ष कार्यालयात आणि जबाबदार नेत्यांच्या उपस्थितीत झाले याचं सखेद आश्चर्य. ड्रग्ज तस्करीला राजाश्रय मिळतोय हे पाहून तितकीच चिंता त्यांनी व्यक्त केली. फडणवीसांना माहिती नसेल किंवा माहिती होऊ दिलं नसल्याचा टोला त्यांनी लगावला. ड्रग्ज तस्करीला या महाराष्ट्रात राजाश्रय दिला जाणार नाही हा संदेश राज्याला द्या. तुळजापूरमधील या प्रकाराकडे गांभीर्यानं लक्ष घालून संबंधितांविरुद्ध योग्य ती कारवाई करावी. ज्या संतोष परमेश्वर यांच्या पक्षप्रवेशावरून सुप्रिया सुळेंनी मुख्यमंत्री फडणवीसांना पत्र लिहिलं, ते राष्ट्रवादी एकसंध असताना घड्याळ चिन्हावर तुळजापूरचे नगराध्यक्ष होते. विधानसभा निवडणुकीत Congress उमेदवाराच्या पाठीशी त्यांनी आपली राजकीय ताकद उभी केली होती. आता ते भाजपमध्ये दाखल झालेत. राष्ट्रवादीत असताना शरद पवारांना पत्र का लिहिलं नाही असा प्रश्न भाजपचे माध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी विचारलाय.
तर माझी सुप्रियाताईंना विनंती आहे की हा जो कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीमध्ये ज्यांनी प्रवेश केला आहे, ज्याच्यावर तुम्ही आरोप करतायत, काल परवापर्यंत हा कार्यकर्ता आदरणीय शरद पवार साहेब यांच्या पक्षामध्ये होता, आदरणीय सुप्रियाताई यांच्या पक्षामध्ये होता. जोपर्यंत तो तुमच्या पक्षामध्ये कार्यकर्ता होता तोपर्यंत तुम्हाला योग्य वाटत होता का? आणि हा या कार्यकर्त्यांनी लगेच भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला की लगेच सुप्रियाताई सुळे यांनी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना पत्र लिहिण्यासाठी सुरुवात केली.
अंगाशी आलं की भाजपसारखा युक्तिवाद करायचा आणि दुसऱ्यांचा कार्यकर्ता असला की सुप्रिया ताईंसारखं खुलं पत्र लिहायचं. हे राजकारण सुरूच राहील, पण ड्रग्जसारख्या गंभीर गुन्ह्यातील आरोपींना पक्षापासून दूर ठेवण्याची इच्छाशक्ती एकाही नेत्याकडे नाही, हे महाराष्ट्राचं दुर्दैव. आप्पासाहेब शेळके, ABP माझा, धाराशिव.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.